नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आजपासून सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. तर आता आपल्याला आजपासून गणपती बाप्पांच्या वेगळ्या वेगळ्या सेवा करायचेत, मंत्रस्तोत्र म्हणायचेत, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. प्रत्येक पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पांचं पूजन करतो आणि मग कुठल्याही पूजेला सुरुवात करतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांची पूजा यासाठी केली जाते की आपण जे पण काम करतोय त्याच्यामध्ये कुठलेही विघ्न येऊ नये. तर 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. पार्थिव गणपती बाप्पांची मूर्ती ही आपण आपल्या घरामध्ये स्थापित करणार आहोत. पण काही कारणास्तव, सुतक किंवा इतर कोणतेही कारण, या कारणास्तव जर तुम्ही आजच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करू शकला नाही तर ती आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असं करायचं नाही आहे. ती आपल्याला फक्त आणि फक्त 27 ऑगस्टलाच आपल्याला करता येणार आहे. इतर दिवशी आपण करू शकत नाही. ती 27 ऑगस्टला जर तुम्ही करू शकला नाही तर आपल्याला त्या वर्षी खंड पडला तरी चालेल, पण आपल्याला ती असं 1-2 दिवस गेल्यानंतर करायची नाही आहे. तुम्ही फक्त आणि फक्त त्याच दिवशी ती करू शकता. आणि जर काही कारणाने करू शकला नाही तर त्या दिवशी वर्षी खंड पडला तरी चालेल, बाप्पाची माफी मागायची आहे. आणि बघा, आपल्याला वेगळ्या वेगळ्या सेवा या काळामध्ये करायच्या आहेत, कारण गणपती बाप्पांचं हे तत्व या वेळेला खूप जागृत झालेलं असतं. आपण ज्या पण सेवा करतो त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. तर गणपती बाप्पांच्या अगदी साध्या सोप्या सेवा आहेत, पण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता पण आहेत, कारण आपण गणपती बाप्पांच्या जेव्हा सेवा करतो किंवा मंत्रस्तोत्र जे म्हणतो त्याच्याने लहान मुलांची बुद्धी ही तल्लख होण्यास मदत होते, मुलं एकाग्र होतात. तर त्याच्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचं सगळ्यात आवडतं स्तोत्र ते म्हणजे अथर्वशीर्ष. या अथर्वशीर्षाचे आपल्याला पाठ करायचेत. आता मुलं जर बऱ्यापैकी मोठी असतील आणि त्यांना अथर्वशीर्ष येत असेल तर आपण त्यांना आवर्जून 11 वेळा अथर्वशीर्षाचा पाठ करायला सांगायचा आहे. आणि जर मुलं म्हणू शकत नसतील तर आपण स्वतःही हे करू शकतो. पण जेव्हा आपण गणपती बाप्पा आपल्याकडे येत आहेत तर आपल्याला या 11 दिवसामध्ये गणपती बाप्पांची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल ती नक्कीच करायची आहे आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचेत. तर गणपती अथर्वशीर्ष हे आपल्याला 11 किंवा 21 वेळा म्हणायचे. जर शक्य झालं तर 21 वेळा नक्कीच म्हणा, कारण इतर वेळेला आपल्याला हे शक्य होत नाही. आणि हे अथर्वशीर्ष म्हणताना आपल्याला आपल्या हातामध्ये दुर्वा घ्यायचेत. अशा आपल्याला 21 दुर्वांची जुडी बनवून घ्यायची आहे. आपल्याला 21 दुर्वांची एक जुडी बनवायची आणि ती आपल्याला अशा पद्धतीने त्याचं टोकाची बाजू ही आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ही जुडी हातात घ्यायची आणि अथर्वशीर्ष म्हणायचे. 11 किंवा 21 वेळा तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता. नंतर बघा, वेळेचं बंधन नाही आहे. तुम्ही ही दिवसभरामध्ये सकाळी अगदी रात्री पहाटे ज्या वेळेत तुम्हाला शक्य होईल त्या वेळेत तुम्हाला गणपती बाप्पांचं हे अथर्वशीर्ष म्हणायचे. आता तुम्ही अथर्वशीर्ष म्हणताना पहिल्यांदा आपल्याला फलश्रुती वाचायची नाही आहे. 1 ते 10 वेळा आपल्याला वाचायचं आहे आणि 11व्या वेळेला आपल्याला फलश्रुती सकट वाचायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेवटच्या वेळेला फक्त फलश्रुती म्हणायची. तर नंतर आपलं म्हणून झालं की आपल्याला ही दुर्वा ही बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. असं दररोज आपल्याला हे करायचं आहे. दररोज नवीन दुर्वांची जोडी घ्यायची. आता पहिल्या दिवशी आपण ही सेवा केली, दुसऱ्या दिवशी सेम आपल्याला 21 दुर्वांची एक जोडी घ्यायची आहे. अथर्वशीर्ष म्हणायचं, तुम्ही 11 वेळा 21 वेळा जे तुम्ही ठरवलं असेल ते तुम्ही म्हणायचं. अथर्वशीर्ष म्हणून झालं की आपण ही जुडी गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आणि जी आदल्या दिवशीची आपण वाहिलेली दुर्वांची जोडी होती ती आपण काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. जेवढी तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढी नक्की करा. नंतर बघा, ज्यांना अथर्वशीर्ष येत नाही त्यांनी सेम अशीच दुर्वांची जोडी घेऊन गणपती स्तोत्रही म्हणू शकता. अगदी लहान मुलं असतात त्यांना अथर्वशीर्ष येत नाही तर त्या मुलांनी गणपती स्तोत्र म्हटलं तरी चालेल. अथर्वशीर्ष म्हटल्याने मुलांची बुद्धीही तल्लख होण्यास मदत होते. शिवाय जर मुलं चा अभ्यास करून लक्षात राहत नसेल तर बुद्धी एकाग्र होते, मुलांचा केलेला अभ्यास लक्षात राहतो. तर या पद्धतीने आपल्याला नक्कीच अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर कामाच्या व्यापामुळे किंवा जॉबमुळे बऱ्याच महिला वर्किंग असतात, तर त्यांना या सेवा जर करणं शक्य नसेल तर त्यांनी या एका मंत्राचं आवर्जून पठण करावं. तो मंत्र असा: मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा पाठ तुम्ही 108 वेळा नक्कीच म्हणा. या मंत्र म्हणायला फार काही वेळ लागणार नाही आहे. जिथे आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे तिथे गणपती बाप्पांच्या समोर बसून आपण हा मंत्र म्हणावा. अगदी बघा, गणपती बाप्पांना आपण काय अर्पण करतो त्यापेक्षा आपला वेळ हवा आहे, आपली थोडीशी सेवा हवी आहे, तर ही आपण करायची आहे जेवढी शक्य होईल तेवढी. या मंत्राने काय होतं, जी पण आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होण्यास मदत होते आणि घरातील वातावरण हे अशुद्ध झालेलं असेल तर ते शुद्ध होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे आपण हा मंत्र जेवढा म्हणता येईल तेवढा म्हणा. बघा, आपल्या घरामध्ये आता गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे तर आपल्याला दिवसभरामध्ये ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. हा मंत्र आपण गणपती बाप्पांना घरी घेऊन येताना, गणपती बाप्पांची स्थापना करताना आणि दिवसभर जसं आपल्याला शक्य होईल, जसा वेळ मिळेल तसं आपण अगदी काम करता करता पण हा मंत्र म्हणत राहायचा आहे. काही कारणास्तव जर तुम्हाला मी आधी सांगितलेल्या कुठल्याही सेवा जर करायला जमल्या नाही तर तुम्ही हा एक मंत्र ओम गण गणपते नमः हा मंत्र आवर्जून पठण करा. जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा अगदी काम करतानाही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. याला कुठल्याही वेळेचं काळाचं बंधन नाही आहे. तुम्ही जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणा. आपल्याला दररोज आपल्या गणपती बाप्पांना या दुर्वा अर्पण करायचेत, शिळ्या झालेल्या दुर्वा या काढून घ्यायचेत आणि दररोज नवीन ताज्या दुर्वा आपल्याला अर्पण करायचेत. मग तुम्ही जर गणपती बाप्पांचे पार्थिव गणेश बाप्पांची स्थापना केली नसेल तरी तुम्ही देवाऱ्यातल्या गणपती बाप्पांसमोर पण या सेवा करू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची या सेवा करायची आहेत. कारण बघा, देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी या सेवा आवर्जून करायचेत. मी आशा करते की प्रत्येकजण याच्यातली ज्या जमतील त्या सेवा करतील. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.